गोंदिया जिल्ह्यातील स्वराज्य प्रभाग संघ बोंडगाव देवीमध्ये प्रभाग व्यवस्थापन म्हणून जबाबदारीनं काम करणाऱ्या अर्चना राजेश रामटेके यांच्यावर अचानकपणे 11 ग्राम संघाच्या लेखापालकांकडून तक्रार दाखल होतात आणि त्यानंतर कोणतीही सखोल चौकशी न करता त्यांना नोटीस पाठवली जाते. मात्र या नोटीस सोबत तक्रारीची प्रतच देण्यात आली नाही. हे काय न्याय आहे? नोटीस दिली जाते पण आरोप काय आहे हेच कळू दिले जात नाही. प्रशासनाने कोणते तत्व वापरले आहे हे स्पष्ट करावं. रामटेके या 7 वर्षापासून कार्यरत असून एकही तक्रार त्यांच्या विरोधात कधीही आलेली नव्हती. मग आजच एकदमच एकसंध स्वरात 11 लेखापाल एकत्र येऊन तक्रार का करतात? ही अचानकची एकत्रित हालचाल स्वाभाविक आहे की नियोजित कट? यामागे कोणाचा हस्तक्षेप आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं, उर्वरित 5 ग्राम संघांनी एकही तक्रार का केली नाही? त्यांच्या नजरेत अर्चना रामटेके यांच्या कामात कसलीही त्रुटी दिसली नाही का? प्रभाग संघाच्या बैठकीत कोणतीही सुनावणी न घेता, चौकशी न करता तातडीनं कार्यमुक्तीचा ठराव कसा काय पास होतो? कोणत्याही कर्मचाऱ्याविरोधात कारवाई करताना नैसर्गिक न्याय पाळणे बंधनकारक असते. मग तेथे नियमांनाच हरताळ कसा फासला गेला? ही बैठक औपचारिक होती की कठपुतळीच्या नाटकासारखे? कोणतेही स्पष्टीकरण न देता असा निर्णय घेणं ही मनमानी नाही का? सुरुवातीला प्रभाग संघच म्हणत होतं की तक्रारी वैयक्तिक आहे, मग त्याच तक्रारीवर आधारित कारवाई का झाली? हा स्पष्ट दुटप्पीपणा नाही का? जर तक्रारी वैयक्तिक होत्या तर त्याचा कायदेशीर ठोस आधार कसा ठरला? की योजना होती अर्चना रामटेके यांना हटवण्यासाठी तयार केलेला पूर्वनियोजित एजेंडा? स्वराज्य प्रभाग संघांतर्गत 16 ग्रामसंघ, 364 बचत गट आणि 3900 महिलांचा सहभाग आहे. त्यातील फक्त 11 ग्रामसंघ तक्रारी करतात, बाकी सर्व शांत. हाच तथ्य दाखवतो की विरोध फक्त काहींचा होता, मग संपूर्ण संघाच्या वतीनं निर्णय घेण्याचा अधिकार या 11 लेखापालकांना कोणी दिला? प्रशासनाने यावर उत्तर देणं आवश्यक आहे. या सगळ्या प्रकारामागे कोणाचा राजकीय हस्तक्षेप आहे? एखाद्या कर्मचाऱ्याला अचानक निलंबित करणं म्हणजे काय? हा दबाव, सूडबुद्धी की अंतर्गत भ्रष्टाचार लपवण्यासाठी केलेली खेळी आहे? ही घटना केवळ एका महिलेवर झालेला अन्याय नाही, तर संपूर्ण व्यवस्थेवरून लोकांचा विश्वास उडवणारा प्रकार आहे. जनतेचा स्पष्ट सवाल आहे, कोण आहे या निर्णयामागचा सूत्रधार? आणि तक्रार दाखल करणाऱ्यावरही स्वतंत्र चौकशी होणार का, की त्यांचं म्हणणं म्हणजे अंतिम सत्य? अर्चना रामटेके यांची बदनामी, कार्यमुक्ती आणि न्यायापासून वंचित ठेवणं हे जर कटकारस्थानाचं स्वरूप असेल तर त्याचा पर्दाफाश व्हायलाच हवा. Garja Maharashtra 24 news करिता आकाश नंदा गवळी, गोंदिया.
काय परिचय सांगा.
माझे नाव संगीता लिकेंद्र घोटेले, राहणार खांबी. मी शांती महिला ग्रामसंघामध्ये लेखापाल म्हणून कार्यरत आहे आणि मी अर्चना रामटेके मॅडम यांच्या विरोधात जी तक्रार आहे त्या तक्रारीवर माझी सही नाही आहे. त्यांनी आम्हाला अशा अपशब्दामध्ये बोललेलं मी बघितलेलं नाही. आणि ज्या मानधना आमच्या लेखापालच्या मानधनाकरिता जी आम्ही तक्रार केली होती की आमचा मानधन वाढवण्यात यावा, त्यावर माझी सही होती. ह्या तक्रारीवर माझी खोटी सही केलेली आहे.
तुम्ही जे सही केलेली आहे तर तुम्ही प्रत्यक्षात बघितले तर ते सही तुमची आहे का की नाही आहे? तुम्ही बघितले ना?
ते सही माझी खोटी आहे सर, कारण ती सही तक्रारीवर असलेली सही ही खोटी आहे, मी मारलेली नाही.
तर मॅडमवर लागलेले जे आरोप आहेत ते खोटे असावेत का मग?
हो सर, खोटे असावेत, कारण आम्हाला त्या अपशब्दामध्ये मी तरी बघितलेलं नाही की त्यांनी असं आमच्या म्हणजे बोलल्या बा असं आम्हाला मला तरी वाटत नाही.
म्हणजे मॅडमला खोटे नाटे दस्तावेज तयार करून मॅडमला बदनाम करण्याचं एक षडयंत्र रचल्यासारखं असं तुम्हाला
होऊ शकते सर.
नमस्कार, माझे नाव आहे हेमलता दिलीप बोरकर, मुक्काम पोस्ट बोंडगाव देवी, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. मी स्वराज प्रभाग संघाला 2018पासून लेखापाल म्हणून कार्यरत आहे आणि माझ्यासोबत 2018पासूनच अर्चना राजेश रामटेके ह्यासुद्धा स्वराज प्रभाग संघ व्यवस्थापक म्हणून कार्यरत होत्या. काही कॅडर आणि ग्रामसंघ अध्यक्ष सचिव यांनी खोट्या तक्रारी तयार करून त्यांना आज अभियानातून काढलेलं आहे. तर त्यांच्यावर झालेल्या ह्या तक्रारीची सखोल चौकशी करण्यात यावी आणि त्यांना योग्य तो न्याय मिळवून देण्यात यावा. ह्या आपल्या कार्यकालामध्ये अशा कोणत्याही खोट्या यांनी वागलेल्या नाही किंवा असभ्य वर्तणूक केलेली नाही व अशा वाईट शब्दात बोललेल्या नाही. बोललेले शब्द असतील काही, पण त्या अभियानाच्या व्यतिरिक्त बाहेर काही बोललेल्या नाही. अभियानाच्या व्यतिरिक्त त्यांनी मार्गदर्शन केलं. मार्गदर्शनात बोलणं चिडणं होतच आहे, पण त्यांनी योग्य ते आपलं काम करत गेलेले आहेत. पण त्यांच्यावर असे खोटे आरोप आणून याची चौकशी न करता एकदम त्यांना या पदावरून पदमुक्त करण्यात आलेलं आहे.
तर त्यांच्यावर जे केलेले आरोप आहेत ते खोटं असल्याचं तुम्हाला सांगायचं आहे का?
हो.
तर काय वाटते, ज्यांनी जे आरोप केलेले आहेत, जे दस्तावेज खोटे तयार केलेले आहेत, ते कुठं बनावट दस्तावेज असणार आहेत का?
मला तरी असंच वाटत आहे, कारण एकाच वेळेत एकाच तारखेमध्ये एवढे जर एका वेळेस आरोप होत असतील तर मला तरी ते तसंच वाटत आहे की बा हे खोटेच असले आहेत.
नमस्कार, मी अर्चना राजेश रामटेके. स्वराज प्रभाग संघाला मी 2018पासून काम पाहत आहे प्रभाग संघ व्यवस्थापक म्हणून आणि गाव पातळीवर मी 2013-14पासून ICRPचं काम पाहत आलेली आहे. हा माझा प्रवास एकंदरीत पाहता 10 वर्षाचा कालखंड झालेला आहे. ह्या कालावधीमध्ये मी माझ्या कुठल्याही तक्रारी आलेल्या नाही, परंतु आता जो फरवरी महिन्यापासनं ज्या माझ्यावरती तक्रारी लावण्यात आलेल्या आहेत त्या तक्रारीचा खूप मोठा वर्षाव झालेला आहे.
कार्यकारिणी, ग्रामसंघ अशा लोकांचे तक्रारी बनवून मोठ्या मोठ्या तक्रारींचा एक मोठं षडयंत्र तयार करून आज माझ्या त्या तक्रारी जिल्ह्याला जमा करण्यात आलेल्या आहेत.
मॅडम, तक्रारी काय करण्यात आलेल्या होत्या?
तक्रारीमध्ये माझ्या म्हणजे मी महिलांसोबत असभ्य वर्तून बोलत आहे, घाणेरड्या शब्दात बोलत आहे किंवा अश्लील शब्द बोलत आहे. अशा शब्दांमध्ये एखादी कर्मचारी महिला काम करत असेल तर याची तात्काळ त्याच वेळेला माझी चौकशी लागून किंवा तक्रारी व्हायला पाहिजे होत्या. पण ह्या अशा तक्रारी तेव्हा न लागता आत्ता एका एका महिन्यामध्येच, फरवरी महिन्यामध्येच किंवा ह्या एकाच तारखेमध्येचा अंतर ठेवून सारख्या सारख्या तक्रारीचा पाऊस माझ्यावर कोसळलेला आहे. तर
तक्रारी ज्या केलेल्या आहेत त्या काय खोट्या आहेत, काय म्हणायचं तुम्हाला?
मी त्या तक्रारी खोट्या आहेत असं म्हणत आहे. त्याच्या ज्या तक्रारीचा गाभा जर बघितला तर त्या तारखांचा गाभा बघितला किंवा तिथल्या तक्रारीमधला सारांश बघितला तर मला हे कुठंतरी एक मोठं षडयंत्र दिसून येत आहे आणि ह्या षडयंत्राला माझ्यासारखी महिला बळी पडताना मला दिसून येत आहे.
कुठल्याही पद्धतीने तुम्ही म्हणजे उर्मट वागणूक वगैरे कोणाची केली नाही?
आजपर्यंत मी अभियानात वागताना अशी कधी कुणाशी असं असभ्य वर्तणूक होईल असं मी कधी बोललेली नाही आहे. अभियानाच्या कामाव्यतिरिक्त मी कधीही कोणतं बाहेरचं वर्तणूक किंवा वाक्यरचना किंवा कोणाशी बोलणं चालणं केलेली नाही आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.